गुढीपाडव्यासाठी लागणारा साखरेचा हार किंवा गाठी आज आपण आप्पे पात्रामध्ये घरीच बनवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट ही झा गाठी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा ह्या गुढीपाडव्याला अशीच गाठी घरी बनवू शकता. नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. इथे मी आप्पे पॅन घेतलेला आहे. आता एका पा वाटीमध्ये मी हा दोरा भिजत ठेवणार आहे. गाठीमध्ये जसा दोरा असतो तो आपण हा दोरा घेतलेला आहे. तर इथं आप्पे पॅनला सगळ्यात आधी आपण तूप लावून घेणार आहे. सगळ्या खाच्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं, यामुळे गाठी खाली चिटकत नाही आणि लवकर निघून येते. आता मी बोटानेच असं सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घेणार आहे. आता चांगलं तेल लावून झाल्यानंतर जो मी दोरा भिजत ठेवला होता तो यामध्ये घालायचा आहे. ही सगळी तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. पूर्ण खाच्यांमध्ये असा खाली बुडन असा दोरा लावून ठेवायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, एकदम जसं बाहेर मिळतो तसंच साखरेचा हार बनवून तयार होतो. आता मी हा दोरा यांना सगळीकडून व्यवस्थित यामध्ये लावून घेतलाय. आता पूर्ण तयारी करून झालेली आहे. आता आपण पाक बनवायला घेऊया. इथे एक पातेल्यामध्ये मी अर्धी पेलाभर साखर ओतलेली आहे आणि साखर बुडून एवढंच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅस चालू करायचं आहे. फुल गॅसवर सगळ्यात आधी साखर विरघळून घ्यायची. सतत आपल्याला ढवळत राहायचे आणि साखर चांगली विरघळून घ्यायची. बघू शकता आता साखर चांगली विरघळत आली आहे आणि याला चांगली उकळी सुद्धा आली आहे. आता अशी उकळी यायला लागली, बघू शकता. सारखं हलवत राहायचे आपल्याला हे असंच. आता साखरेमध्ये काही घाण असते, त्यासाठी आपण इथे एक चमचा दूध घातलेला आहे. यामुळे जी काही घाण आहे ती निघून जाते आणि आपली गाठी अशी पांढरी शुभ्र बनून तयार होईल. आता जी काही घाण आहे ती मी ह्या चमच्याने काढून घेणार आहे. बघू शकता किती सारी घाण आहे, ती सगळी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता थोडासा गॅस मिडियम करायचा आहे आणि हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. याचा पाक होईपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. यावरती बुडबुडे यायला चालू झालेत म्हणजे आपला पाक बनून तयार झालेला आहे. आपण पाक सुद्धा चेक करून बघू. तर एक प्लेटमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा आहे आणि गोळी तयार झाली म्हणजे पाक तयार झालेला आहे. बघू शकता याची चांगली गोळी तयार होती, पाक पण आपला बरोबर झालेला आहे. आता हे झटपट आपल्याला ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच आपल्याला सगळा पाक यामध्ये ओतून घ्यायचा आहे.
दोरा खाली बुडन अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे एवढा पाक सगळ्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये कलरसुद्धा वापरू शकता, वेगळ्या वेगळ्या कलरची सुद्धा गाठी बनवली जाते, तुम्ही तसं सुद्धा करू शकता. आता यामध्ये मी व्यवस्थित पाक टाकून घेतलाय आणि आपल्याला हे असं सुकत ठेवायचे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही, फॅन खाली सुकतं. एक तासभर जरी सुकलं तरी आपली गाठी बनवून तयार होते. आता चमच्याने याच्या कडा सोडून हलके करून घेऊया आणि ही गाठी आपल्याला ह्या आप्पे पॅनमधून बाहेर काढून घ्यायची. बघू शकता एकदम अलगद आपली ही गाठी बाहेर निघलेली आहे आणि अगदी बाहेर मिळते तशीच गाठी घरी बनवून तयार झालेली आहे. अगदी दोनच मोजक्या साहित्यामध्ये आपण ही गाठी बनवून तयार केलेली आहे. अगदी बाहेर मिळते तशीच गाठी झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने गाठी घरीच बनवून बघा, अगदी झटपट होते आणि कमी वेळेतच बनली जाते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे मी ज्या ज्या नवीन रेसिपी टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला सगळ्या रेसिपी बघता येतील. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.